नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मस्त न मजेत न? आज व्हिडिओ काढाय काढायचं कारण असं आहे की दोन दिवसावर आहे मकर संक्रांत आणि दरवर्षीप्रमाणे आपल्या आजींना बांगड्या, नेलपेंट, मेहंदी ही सगळी आजींची डिमांड आहे. कारण नागपंचमी आणि मकर संक्रांत हे दोन सण असे असतात की त्यांना कंपल्सरी आपण बांगड्या पण भरतो, नेलपेंट आणतो, मेहंदी घेतो, म्हणजे मेहंदीचे कोन पण मेहंदी लावायला आणतो. कारण बरेच वर्षापासून ह्याच्यातल्या जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या आजी आहेत. बरेच वर्षापूर्वी त्यांचे मिस्टर म्हणजे एक्सपायर झाले, त्याच्यामुळं त्यांनी कधी मेहंदी लावली नव्हती, कधी सणात बांगड्या भरल्या नव्हत्या. मग त्या अतृप्त इच्छा राहिलेल्या आपण पूर्ण करायचा प्रयत्न करतो. आणि पहिल्या वर्षी जेव्हा मकर संक्रांतीला बांगड्या भरल्या, त्यांना मेहंदी लावायचा आग्रह केला, नेलपेंट आणले, त्यावेळेस त्यांनी खूप संकोचून नाही नाही म्हटलं. पण जेव्हा त्यांना समजून सांगितलं, पटवून सांगितलं की कुठलीही मुलगी ही विधवा किंवा अशी काही म्हणून जन्माला येत नाही, तर ती आपलं स्वतःचं टिकली, कुंकू, दागिने आणि कुमारी म्हणून, सुहागन म्हणून जन्माला येते. म्हणून असं काही नसतं की नवरा नसेल, विधवा पण आलं तर तिने साज शृंगार नाही करायचा किंवा बांगड्या नाही घालायच्या, मेहंदी नाही लावायची, असं काही नसतं. हे समजून सांगितलं. आणि पहिल्या वर्षी जेव्हा त्यांना मेहंदी लावली होती, हातावर बांगड्या घातल्या होत्या, नेलपेंट लावली होती, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते, म्हणजे रडत होत्या की इतक्या वर्षामध्ये आम्हाला कुणीच नाही असं कधी समजून सांगितलं आणि त्या रूढी परंपरामध्ये आम्ही अडकून पडलो, हे काय म्हणेल ते काय म्हणेल, आणि कधीच ह्या गोष्टी केल्या नाही. तर ती गोष्ट आपण दरवर्षी फॉलो करतो. म्हणजे नागपंचमी असेल किंवा मकर संक्रांत असेल, आपण हळदी कुंकू पण ठेवतो, तेही ठेवणारच आहोत, परंतु त्याचीच तयारी म्हणून हे बघा, आजींना दोन वर्षामुळं आता काय झालंय त्यांना माहिती झालंय आणि त्या आनंदाने मागतात पण की बांगड्या हव्या आहेत ताई, कासार बोलवा. आपण आश्रमात अगदी प्रॉपर आजींना घेऊन जाऊ शकत नाही ना दुकानात, तर त्याच्यामुळे आश्रमात आपण कासार पण बोलवतो बांगड्या भरायला आणि त्यांच्या पसंतीच्या बांगड्या भरतो आपण. त्याप्रमाणे आपण त्यांच्यासाठी हे बघा मेहंदीचे कोन आणलेत, नेलपेंट आणलेत. ही तयारी आहे मकर संक्रांतीची. हे नेलपेंट कोणाला कुठला कलर आवडतो, कोणाला कुठला कलर आवडतो, हे त्यांच्या मागणीप्रमाणे नेलपेंट आणलेत आणि हे कोन आणलेत. आता आपण काय करणार आहे, आता ही तयारी झाली, आपण काय करणार आहोत तर उद्या कासारांना, कासार आहेत, कासार मामा आहेत, त्यांना बोलवले आपण, उद्या इथे बोलवणार आहे आश्रमात कासारांना आणि सगळ्या आजींना आपण बांगड्या भरणार आहोत. त्याच्यामुळं तुम्हाला तेही आम्ही
मोठ्याने बोला त्यांना.
बांगड्या भरण्याचा कार्यक्रम आहे बघा.
किती घालायची तुम्हाला? किती किती घालणार?
पुढे जाऊ द्या मला.
हा, सहा सहा.
नाही, किती भरा, पण कुठला कलर भराय सांगितलंय.
कलर बघा, कलर बघा.
कलर कुठला बी बघा. आणि हा बी कलर बघा, हा बी कलर बघा.
मग ते तुमच्या.
हे हिरवा आहे,
हा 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 घ्या. हा ठीक आहे का? का हा हा घ्यायचा?
आभाळी कलर आहे,
हा मग कोणता? हा हा छान दिसतोय तो.
हा
हा पोपटी कलर आहे, हा मोरपंखी कलर आहे,
हा घ्या हा.
कोणता घ्यायचा?
हा साखरी कलर आहे. हे ना चांगलं दिसणार तुम्हाला, पण
बघ काय
हा ह्या दोन्ही पैकी घ्या.
दोन पैकी हा तीन तीन कलर स्टॉक मध्ये तिन्ही एक सारखे ते.
तो नको,
ही केसरी कलर आहे,
तो नको, तो नको. हा घ्या, हा घ्या, हा घाला.
हा पोपटी कलर आहे, मोरपंखी कलर आहे.
हा ठीक आहे, हा घाला.
तुम्हाला सांगाल ते मी भरणार आहे.
त्यांना हा पसंत आहे. द्या तिकडे घ्या. सहा सहा घाला.
ये इकडे इकडे इकडे
इकडे इकडे या, इथं या.
इकडे ना. मी आता घातल्या
तिकडून बसा मग, तिकडून जा. हे सगळ्यांना घ्या.
ते.
संक्रांती निमित्त बांगड्या भरणं चालू आहे आमच्याकडे आजींना.
हा
नाही ना, कोणीच नाही लग्नाला तयार.
नाही नाही, संक्रांत नाही घाली,
मी म्हणते कोणीतरी सिनियर सिटीजन लग्नाला उभे राहा, कोणीच तयार नाहीये.
संक्रांतीला घालायचे असतात.
कसं कशाचं?
लग्न कुणाचं काढताय?
सिनियर सिटीजन कोणीतरी लग्नाला तयार राहा,
असं.
कुणाचं लग्न काढायचं?
कोणीच तयार नाही लग्नाला. हो हो भरताय.
हा बरोबर त्याच्या मा
त्या तिन्ही त्या त्या काढून टाका सगळ्या वेगळ्या वेगळ्या आहेत ना, त्या काढून टाका. नको काढू द्या. वैशाली ये, कुठले भरायचे सांग तुला. ये इकडून ये,
हा घाल घाल बाई.
इकडून ये, इकडून ये तू.
अगं असं नाही म्हणावा, तुमच्या नाही घालावं. अशी काय करते? नाही सांगा हिला, असं नाही नाही म्हणावं. सण आलाय ना
कुठला कलर? हे बघ कलर, ये इकडे बघ आता. तुला कुठला आवडतो? ग्रीन घालायचा का? ग्रीन नको. बर मग कुठला घालायचा सांग. डाळिंबी कलर घालायचा का? हे बघ आहे डाळिंबी, हे बघ डाळिंबी.
असं नाही म्हणा. मी त्यांना म्हणून म्हणलं.
हा चालेल डाळिंबी. आमच्या वैशाली ताईला हा आवडलाय डाळिंबी.
बस.
हे बघा हा डाळिंबी आवडलाय वैशालीला आमचा.
हो हो.
हा संक्रांती निमित्त डाळिंबी चूज केलाय तिने.
हा मी आत्ताच म्हणलं होतं ना. या यांनी आला अशा गाळा म्हणलं नको, ताईकडनं घालणार मी, ताईकडनंच घालणार आहे.
कसं आहे? आ
पुष्पा आजीला कुठला आवडला?
पुष्पाजीचा आता नंतर नंबर आहे, ह्यांचे नंबर झाले की त्या.
हा.
बघू.
ताई किती किती भरून सहा सात.
छान आहे तेवढे बस बरोबर आहे. व्हिडिओ टाकू आणि तुम्हालाही कधी शक्य झालं तर आमच्या आजींशी गप्पा मारायला, बोलायला किंवा एखादा सण साजरा करायला नक्की या. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. कसं आहे हे बघा,
वाव.
हे बघा, हम्म पूर्ण मेहंदी काढून झाली आता.
झाली काढून? मग मगाशी सांगितलं असतं तर मी व्हिडिओ घेतला असता.
हो का?
हम्म.
आता ह्या हातावरची फेंट झाली आहे, पण तरी आम्हाला ह्या हातावर लावायचीच आहे.
हा टिळा लावायचा.
हा, लावायचीच आहे ह्या हातावर अशीच. हे बघा ह्या आजीची आमच्या
किती वेळ?
एकेकांची लावत लावत बऱ्याच वेळापासून चालू आहे आमचा कार्यक्रम. आता ह्यांच्या हाताला आहे ना नेल पेंट लावलेत बघा, ह्यांच्या हाताला लावायचंय. कुठल्या कलरचं लावायचंय? ह्या
त्यांना हे आवडतं.
हा डाळिंबी हा लावायचा का?
चालेल
काढा बरं, तिकडे दाखवा. हे बघ, हा डाळिंबी कलर लावायचा आहे ह्यांना, है ना? हा लावायचा ना? ठीक आहे, थोड्या वेळाने लावू आपण.
चालेल.
ह्यांचं तेवढ्यात चालत नाही, दोन्ही हात.
नाही तसं चाललं असतं काय ते आता तुम्ही काढलं म्हणून एक हात बदलला असता.
हो का?
हां हां नाही नाही मी आता संध्याकाळी काढले असते बसल्या बसल्या, तसं काय नाही म्हणा, एवढं काय नाही, सगळं चालतंय.
थोड्या वेळाने परत आल्या असत्या बरं का म्हणायला. छान काढले ताई म्हणायचं.
चलती का नाम गाडी. <laughs> तसं काय नाही. आज म्हणली ती म्हणते माझी साडी तू कुणाला तरी दिली मा नाही म्हणून आज घडी मोडली.
कोण म्हणताय? हो
जाऊबाईची बहीण म्हणत होती सारखी, जाऊ दे ती नाही तर नेसली
बरं, मेहंदी काढू.
करा की. तुमचं अंग गरम लागतं.
त्यांना बरं वाटत नाही ताईला.
हा लय गरम लागतं. औषध आणलं की नाही?
आणलं की.
मग हां लय साथ आहे हो.
सर्दी खोकला ताप कसं झालाय चेहरा?
मग लवकर औषध घ्या करत. आणि किती गारव्यात जाताय येताय.
काय करणार आता, सगळ्यांचं तुमचं करायचं म्हणल्यावर मलाच पळावं लागतंय ना.
मग हो. हां
हे असं असतं आमचं, एका हातावरती
गोळ्या.
मग काय
गोळे गोळे पाहिजेत. हे बघा, गोळे गोळे पाहिजेत एका हातावरती, गोळे पाहिजेत.
हो, त्याला काय होतंय?
नाही आवडत काय?
कुणाला आवडतात की त्यांना पण काढायचे एका हातावर.
आम्ही आमची मेहंदी काढत बसलो, ते ऐकायला नको गीता. काय करता, आमचं पण लय डोकं दुखतंय.
आता काय वय झाल्यावर बडबड बडबड बडबड
गोळ्या खाऊ खाऊ नाही.
असं थांब, पॉज कर. हे
बरं मग उद्या काय करणार?
उद्या तुम्हीच सांगा काय करायचं.
पोळ्याचा कंटाळा, तिळाच्या पोळ्या केल्या तर बरं होईल. <laughs> ते सोपे असतात. शेंगदाण्याचे बारीक करायचं, गुळ घालायचं त्यात.
बघा सोप्या असतात पुरणपोळी नको, उद्या तिळाची पोळी करा, त्या सोप्या असतात बर का, सोप्या असतात तिळाच्या पोळ्या.
चांगलं आहे, चांगल्या आहे त्या.
असं आमच्या.
पुरण शिजवा, परत हे करा. हे आपल्या कणकीत घातलं.
आणि पुराणी पुरणपोळी खायची असली की मग सांगतात की सोप्या आहेत पुरणपोळ्या.
आता काल खाल्ली की पुरणपोळी, आता पंचमीला पण खाल्ली, होळीला खाल्ली.
हो ना.
<laughs> मग आता एक नवीन <laughs> नवीन कडक करायची ती.
दोन्ही हात दाखवा इकडे.
हे बघा.
पांढरे पांढरे झाले बघ.
हे बघा दोन हात
<laughs>
कसे आहेत, कसे कशी आहे मेहंदी.
कसे आहे, कशी आहे मेहंदी?
आता हे झालं की हे हे आमची दहा लहान मुलं आहेत.
हा.
ताई आमच्या मेहंदी काढत्यात.
ए ऐक ना, आता तुझ्या आता दोन्ही आता मोबाईल हे पदर जरा असं घे, असं घे.
थांबा की दोन मिनिट, दोन दोन मिनिट. आमच्या आजी पूर्वी मेहंदी नाही काढायच्या. जेव्हा आश्रमात आल्या की नाही त्यावेळेस आजींनी सांगितलं होतं, नको बाई मेहंदी नको, आम्ही आता मला नवरा नाहीये, लोक काय म्हणतील. आता बघा आमच्या आज्या कशा हौशेनी आनंदाने राहिलेला आनंद साजरा करायचा असतो, हाय की नाही.
मग काय करावंच लागतं.
हे गोळे
हा.
एका हातावर डिझाईन, एका हातावर गोळे.
बस.
म्हणूनच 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 काय म्हणतात की आनंद साजरा करण्यासाठी बसू द्या बसू द्या बसू द्या मध्ये मम्मी आनंद साजरा करण्यासाठी फक्त आम्ही कारण शोधत राहतो.
बसा की सर, बसा.
हात थर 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 करतात, हात थर थर करतायत.
ते गाणं नाही, मेहंदी लगा के रखना, चोली लगा के रखना, आई मेरी सजना.
<laughs>
आहे आहे.
आएंगे क्या तेरे सजना? अ?
हा.
गरज नाही आपल्याला, ते चुगल्यागिऱ्या करतायत.
ते गाणं आहे नाही का? मग
हो, म्हणा बरं कुठलं गाणं, परत एकदा म्हणा.
आता म्हणलं नाही का, मेहंदी लगा के रखना, आई मेरी सजना लेके जाएगा.
आता नाही, आता बंद झालं ते गाणं.
बंद झालं ना?
पूर्वी होतं.
हा.
त्या टायमात ते पाहिलं पिक्चर, त्याच्यामध्ये होतं गाणं.
चांगली का? मला आता काय काम नाही, आता काय करायचं, झोप नाही तर काढत बस.
बघा, आमच्या मुलींनी लावलं ते मेहंदी, माझ्या मुलीनी. बघितलं का?
मग
बघा, त्यांची मुलीनी मेहंदी लावली. अ
खरं मानतात.
बघा, आमचे हात हात थरथरतायत, आमचे हात कसे थरथरतायत.
मग.
अ? आमचे हात थरथरतायत.
Narayana, one of Asia's largest education.
तुम्ही गाणे.